22 ऑगस्ट 2022 रोजी मोबाईल फोनमध्ये रेकॉर्ड झालेली काही सेकंदाची ही व्हिडिओ क्लिप पाहायला साधारणपणे नॉर्मल कपल ब्लॉगसारखी दिसत असली तरी तो साधारण व्हिडिओ नाहीये, कारण या व्हिडिओमध्ये दिसणारी ती म्हणजेच greeshma आणि तो म्हणजे शेरोन हे या ब्रिजवर एक चॅलेंज खेळण्यासाठी आले होते. हे चॅलेंज म्हणजे बॉटलमध्ये असणारा ज्यूस लवकरात लवकर कोण पिऊ शकतं. आता हे चॅलेंज सुद्धा तुम्हाला ऐकायला नॉर्मल वाटत असेल, पण ग्रीष्माच्या हातात असणाऱ्या दोन बाटल्यांपैकी एका बॉटलमध्ये 50 पॅरासिटामॉलच्या गोळ्या होत्या. या गोळ्या ग्रीष्मानेच त्या बॉटलमध्ये टाकल्या होत्या. ही crime स्टोरी अशी आहे ज्याला कोर्टाने rarest of the rare case म्हणून घोषित केलं. ग्रीष्माने तिच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या शेरोनला का मारलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Greeshma आणि शेरोनची ओळख या ज्यूस चॅलेंजच्या 10 महिन्यांआधी झाली होती. ऑक्टोबर 2021 मध्ये केरळच्या तिरुवनंतपुरममध्ये राहणाऱ्या sharon राजची नजर जेव्हा बसच्या सीटवर बसलेल्या ग्रीष्मावर पडली तेव्हा त्याला असं वाटलं की सगळं काही थांबलंय. त्याला लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं. मग त्याने greeshma ज्या बसने प्रवास करायची त्याच बसने प्रवास करायला सुरुवात केली. त्यांच्यात हळूहळू बोलणं झालं, काही दिवसांनी ते वाढलं. शेरोनच्या बाजूने सुरू झालेलं एकतर्फी प्रेम आता हळूहळू दुतर्फी होत होतं. 23 वर्षांचा sharon raj हा मेडिकल मिशन ख्रिश्चन कॉलेजमध्ये BSc रेडिओलॉजीच्या फायनल इयरमध्ये होता. तर तमिळनाडूच्या कन्याकुमारीमध्ये राहणारी 22 वर्षांची greeshma मुस्लिम आर्ट्स कॉलेजमध्ये इंग्रजी साहित्यात पोस्ट ग्रॅज्युएशन करत होती. दिवसेंदिवस ते दोघं प्रेमात जवळ येत चालले होते. ते एकत्र फिरायचे, वेळ घालवायचे. शेरोन हा ग्रीष्माच्या इतका प्रेमात पडला होता की त्याच्यासाठी greeshma सर्वस्व होऊन बसली होती. तिच्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवण्याचं स्वप्न तो बघू लागला होता. पण फक्त 4 महिन्यांच्या रोमॅन्टिक बस प्रवासानंतर फेब्रुवारी 2022 मध्ये काही असं घडलं की सुरू झालेला हा रोमॅन्टिक बस प्रवास मर्डर स्टोरीमध्ये बदलला. ग्रीष्मासोबत फिरताना शेरोनला अजिबात कल्पना नव्हती की ग्रीष्माच्या कुटुंबियांनी तिचं दुसऱ्या मुलासोबत लग्न ठरवलंय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे greeshma ही शेरोनसोबत रिलेशनशिपमध्ये असून सुद्धा तिच्या या ठरवलेल्या लग्नामुळे ती खुश होती. त्याचं कारण म्हणजे तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी पसंत केलेला मुलगा हा आर्मीमध्ये होता. एक स्थिर चांगली नोकरी असल्यामुळे ग्रीष्माला हे स्थळ आवडलं होतं. जिथे शेरोन ग्रीष्मासोबत आयुष्य घालवण्याचं स्वप्न पाहत होता तिथे तिच्यासाठी हे फक्त एक अफेअरच होतं. आणि 4 मार्च 2022ला घरच्यांच्या पसंतीच्या त्या मुलाशी ग्रीष्माची एंगेजमेंट सुद्धा झाली. यामुळे दुखावलेल्या शेरोनने ग्रीष्माशी ब्रेकअप केलं. पण ग्रीष्मानेच पुन्हा शेरोनला भुलवलं. तिने शेरोनला वचन दिलं की ती त्याच्याशीच लग्न करणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये ती घर सोडून पळून येईल. शेरोन जो ग्रीष्मापासून दूर गेला होता त्याने तिच्या वचनावर विश्वास ठेवला. पण शेरोन ज्याला खरं प्रेम समजत होता ते ग्रीष्मासाठी फक्त एक वेळ घालवण्याचं साधन होतं.
कारण greeshma पुढे जाऊन त्या फौजीशी लग्न करून एक नवं आयुष्य सुरू करण्याचं स्वप्न पाहत होती. ग्रीष्माच्या लग्नाची तारीख जवळ येत होती, तसं greeshma आता शेरोनपासून सुटका करण्याची तयारी करत होती. पण तिला माहीत होतं की हे इतकं सोपं नसणार आहे, म्हणून तिने कुंडलीतल्या ग्रहदोषांचं नाटक सुरू केलं आणि शेरोनला सांगितलं की तिच्या कुंडलीत जातक दोष आहे, त्यामुळे तिच्या पहिल्या पतीचा मृत्यू होईल. पण याचा उलटाच परिणाम झाला. शेरोनने माझ्या या सगळ्या गोष्टींवर विश्वास नसल्याचं सांगितलं आणि ते तो तिच्याशी लग्न करून सिद्ध करेल असं तो म्हणाला. ग्रीष्माने शेरोनला समजावण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण शेरोन त्याच्या निर्णयावर ठाम होता आणि त्याने ग्रीष्माला नेऊन केरळच्या एका चर्चमध्ये तिच्याशी लग्न केलं. पण हीच शेरोनची चूक होती, कारण त्याने अशा एका माणसाशी लग्न केलं जिला त्याच्यापासून मुक्तता हवी होती. ग्रीष्माच्या मनात आता काहीतरी वेगळंच कारस्थान सुरू झालं, तरी ती त्याच्यासमोर त्याची पत्नी असल्यासारखीच वागत होती. चर्चमध्ये लग्न केल्यानंतर ते दोघे कन्याकुमारीला हनीमूनसाठी सुद्धा गेले होते. पण यानंतर शेरोनच्या आयुष्यात जे होणार होतं त्याची त्याला किंचित सुद्धा कल्पना नव्हती. ग्रीष्माने तिच्या षडयंत्राचं पहिलं पाऊल उचललं ते म्हणजे ते ज्यूस चॅलेंज. ती शेरोनला केरळच्या कुलुम येथील एका ब्रिजवर घेऊन गेली, जिथे हे चॅलेंज ते खेळणार होते. शेरोन जेव्हा हे सगळं फन कपल मुवमेंट म्हणून रेकॉर्ड करायला लागला तेव्हा ग्रीष्माला हे आवडलं नाही, कारण तिने पकडलेल्या दोन ज्यूसच्या बाटल्यांपैकी एका बाटलीत तिने आधीच 50 पॅरासिटामॉलच्या गोळ्या मिसळल्या होत्या. म्हणून शेरोनने ते रेकॉर्डिंग थांबवलं आणि त्याने ते चॅलेंज सुरू केलं. जशी शेरोनने बॉटल तोंडाला लावली, पहिल्याच घोटाला चव कडू लागल्यामुळे त्याने तो घोट थुकून टाकला. हे बघून greeshma घाबरली आणि तिने घाईत दोन्ही बॉटल्स फेकून दिल्या आणि शेरोनला तिने हे सांगितलं की ज्यूसच खराब आहे. हा प्लॅन फेल झाला म्हणून तिने आणखी एक प्लॅन बनवला. 13 ऑक्टोबर 2022च्या संध्याकाळी greeshma आणि शेरोन यांच्यात व्हॉट्सॲपवर बराच वेळ बोलणं झालं. त्यानंतर तिने शेरोनला कॉल केला. ग्रीष्माने शेरोनला दुसऱ्या दिवशी घरी भेटायला बोलवलं होतं, कारण ती घरी एकटीच असणार होती. तिची आई आणि काका सकाळी 10 वाजताच कुठेतरी जाणार होते. 14 ऑक्टोबर 2022च्या सकाळीच ग्रीष्माने शेरोनला मेसेज आणि कॉल करायला सुरुवात केली, कारण तिला आजचा प्लॅन फ्लॉप जाऊ द्यायचा नव्हता. अखेर सकाळी 10:15 वाजता शेरोन त्याच्या मित्रासोबत बाईकवरून ग्रीष्माच्या घराबाहेर पोहोचला. ग्रीष्माने आधीच घराचा दरवाजा उघडा ठेवला होता. शेरोनने त्याच्या मित्राला घराबाहेर काही अंतरावर थांबायला सांगितलं आणि शेरोन ग्रीष्माच्या घरात गेला. ग्रीष्माने टॉपिक्स काढत इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. त्यानंतर तिने शेरोनला पुन्हा एक चॅलेंज दिलं. ती त्याला म्हणाली की तू नेहमी माझ्या कषायामची खिल्ली उडवतोस, तर आज तू हे पिऊन दाखवायचं. कषायाम हा एक प्रकारे आयुर्वेदिक जडीबुटींपासून बनवलेला काढा असतो, जो वेगवेगळ्या आरोग्य समस्यांना उपाय म्हणून वापरला जातो. तिने त्या कषायामध्ये आधीच काहीतरी भयानक मिसळलं होतं. तिने कोणतंही रँडम विष मिसळलं नव्हतं, तर तिने प्रॉपर रिसर्च करून हे काम केलं होतं. शेरोन ते विष मिसळलेलं कषायाम एका सेकंदात प्यायला. ग्रीष्माने त्याच्यावर त्याला फ्रुटी पिण्यासाठी दिली. ते कषायाम पोटात गेल्यानंतर विषाने आपलं काम सुरू केलं. शेरोनने आधी ग्रीष्माच्या घरातील टॉयलेटमध्ये आणि नंतर घराबाहेर रस्त्याच्या कडेला उलटी केली. बाहेर उभा असलेला त्याचा मित्र हे पाहून हैराण झाला. त्याने लगेच शेरोनला बाईकवर बसवलं आणि ते घरी जाण्यासाठी निघाले.
पण रस्त्यात खूप ठिकाणी थांबवून शेरोनने उलटी केली. शेरोनच्या मित्राला हे समजत नव्हतं की अचानक त्याची तब्येत खराब कशी झाली. शेरोन त्याला सांगत होता की फ्रुटी आणि कषायम सोबत प्यायल्यामुळे त्याला उलट्या होत आहेत, कारण त्याला असं वाटत होतं की बॉडीमध्ये कषायम आणि फ्रुटीची रिॲक्शन झाली आहे, जी उलटी केल्यानंतर नॉर्मल होईल. पण त्याला हे माहीत नव्हतं की पुढील 3 दिवसांमध्ये 3 हॉस्पिटल्स बदलूनही त्याची परिस्थिती अधिकच खराब होणार होती. शेरोन जेव्हा ग्रीष्माच्या घरातून उलट्या करत बाहेर पडला होता तेव्हा त्याला ग्रीष्माचा एक मेसेज आला होता. ती त्याला समजावत होती की वोमिटिंग होणं नॉर्मल आहे, कारण तिला पण कषायम पिऊन नंतर वोमिटिंग झालंच होतं. ती त्याला हे सगळं माझ्यामुळे झालं म्हणून सॉरी सुद्धा बोलत होती. हे सर्व यासाठी करत होती कारण तिला त्याला हे कळून द्यायचं नव्हतं की त्याच्या पोटात विष आहे. इतक्या उलट्या होत असताना सुद्धा शेरोन ग्रीष्माला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तो तिला समजावत होता की काही प्रॉब्लेम नाही, यात तिची काही चूक नाही आणि तो लवकरच ठीक होईल. ग्रीष्माने स्वतःला गिल्टी प्रिटेंड करून शेरोनला मॅनिप्युलेट केलं होतं. ती त्याचं लक्ष दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करत होती, जेणेकरून त्याला उपचार मिळायला उशीर होईल. शेरोन तिला सांगत होता की तुला ज्याने कषायम दिलं त्याच्याशी संपर्क कर, पण ग्रीष्माने जाणून बुजून काहीही सांगितलं नाही आणि उलट शेरोनला विचारत राहिली की त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय का. तेव्हा शेरोनला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं होतं. त्या संपूर्ण रात्री शेरोन उलट्या करतच राहिला. 15 ऑक्टोबर 2022 रोजी ग्रीष्माने काही मेसेजेस डिलीट केले होते आणि त्या दिवशी 9 वाजता शेरोनने ग्रीष्माशी नाराजी व्यक्त केली की तिच्या कषायम चॅलेंजमुळेच त्याची तब्येत एवढी खराब झाली आहे. पण ग्रीष्माने तरीही तिचं षडयंत्र थांबवलं नाही. ती पुन्हा पुन्हा हेच सांगत होती की त्याची तब्येत कषायामुळे नाही तर त्यावर प्यायलेल्या फ्रुटी ज्यूसमुळे बिघडली आणि ती त्याला खरं न सांगता सॉरी बोलतच राहिली. 17 ऑक्टोबर 2022ला शेरोनला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. 17 ऑक्टोबर नंतर ग्रीष्माचे मेसेजेस आले, पण शेरोनने त्यांना उत्तर दिलं नाही, कारण त्यावेळी शेरोनची तब्येत खूप जास्त बिघडली होती. त्याला ICU मध्ये ॲडमिट करून त्याला डायलिसिसवर ठेवण्यात आलं होतं. आता इथे एंट्री होते शेरोनच्या भावाची, शिमोन राजची, जो स्वतः एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे. त्याने सर्वात आधी शेरोनच्या मित्राकडून घटनाक्रम समजून घेतला. शिमोनने त्वरित मेडिकल कॉलेज पोलिसांना माहिती दिली. 2 दिवसांनी म्हणजे 20 ऑक्टोबर 2022 रोजी संध्याकाळी ज्युडिशियस फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट समोर शेरोनचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं गेलं. शेरोनला नीट बोलता सुद्धा येत नव्हतं, तरी त्याने स्टेटमेंट दिलं की त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला कषायम आणि फ्रुटी पाजली, त्यानंतरच त्याला उलट्या आणि लूज मोशन सुरू झाले होते. शेरोनला जेव्हा विचारलं गेलं की त्याला कोणाची तक्रार करायची आहे का, तेव्हा त्याने कोणाचंही नाव घ्यायला नकार दिला. 22 ऑक्टोबरला शेरोनच्या वडिलांना ICU मध्ये जाण्याची परवानगी मिळाली. थोड्या वेळानंतर ते रडत रडत बाहेर आले आणि आपल्या मोठ्या मुलाला म्हणजेच शिमोनला म्हणाले की शेरोनने त्यांना सांगितलंय की तो आता जिवंत राहू शकणार नाही. त्याने हेही कबूल केलं की ग्रीष्मासोबत त्याचे पती पत्नीसारखे संबंध होते. शेरोनचा भाऊ शिमोन हा ग्रीष्माकडून त्या कषायांचं प्रिस्क्रिप्शन मागत होता, पण ग्रीष्माने त्याला कषायांचं नाव सांगितलं नाही. तिने सांगितलं की जेव्हा तिला पाठदुखी होते तेव्हा ती ते औषध घेते.
हे डॉक्टरांनी लिहून दिलेलं औषध आहे. यावर शिमोन तिला म्हणाला की कमीत कमी बॉटल्सचे फोटो तरी पाठव, कारण त्यात ब्रँडचं नाव असतं. यावर greeshma आणखी एक खोटं बोलली की ओरिजिनल बॉटल तिच्या आईकडे आणि ती दुसऱ्या बॉटलमध्ये मला औषध देते. शिमोनने थोडा अधिक दबाव टाकल्यावर तिने गुगलवरून एक रँडम फोटो पाठवला. ग्रीष्माला शेरोनवर वेळेवर उपचार होऊ द्यायचे नव्हते. दुर्दैवाने ती यामध्ये यशस्वी सुद्धा झाली, कारण शेरोनचं लिव्हर आणि किडनी फेल व्हायला सुरुवात झाली होती. सुरुवातीला याला फक्त कॉपर सल्फेटच्या विषबाधेचा परिणाम मानलं जात होतं आणि त्याला वेगवेगळ्या मेडिकल डिपार्टमेंट्समध्ये शिफ्ट केलं जात होतं. पण पुढच्या 72 तासात त्याच्या पल्स आणि श्वास जवळपास थांबला होता. अखेर 11 दिवसांच्या उपचारानंतर मल्टिपल ऑर्गन फेल्युअर आणि कार्डियाक अरेस्टमुळे 25 ऑक्टोबर 2022 रोजी संध्याकाळी त्याचा मृत्यू झाला. 26 ऑक्टोबर 2022 रोजी शिमोनने पोलीस स्टेशनवर आपलं स्टेटमेंट दिलं आणि FIR register करण्यात आली. त्याचबरोबर शेरोनचं शरीर पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलं. आता पोलिसांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं, कारण या गुन्ह्यात कोणताही I witness नव्हता आणि जे काही पुरावे होते ते सर्कमस्टेन्शियल्स होते. पोलिसांनी ग्रीष्माला चौकशीसाठी बोलावलं, जिथे ग्रीष्माचं एक नवीन नाटक सुरू झालं. 13 ऑक्टोबर 2022 रोजी शेरोनने ग्रीष्माला भेटायला सांगितलं. तिने नकार दिल्यामुळे 14 ऑक्टोबरला तो तिच्या घरी आला. त्यावेळी त्याने बेडवर ठेवलेला एंगेजमेंट अल्बम पाहिला आणि ग्रीष्माचा फोन चेक केल्यानंतर त्यातल्या होणाऱ्या नवऱ्यासोबतच्या काही कॉल हिस्ट्री पाहिल्या, ज्यामुळे तो गोंधळला आणि नंतर त्याने ग्रीष्मावर हात उचलला. ग्रीष्माने शेरोनला समजावून सांगितलं. जशी ती वॉशरूमला गेली, शेरोनने बेडजवळ पडलेलं औषध प्यायलं, जे तिच्या आईसाठी बनवलं होतं. एवढंच नाही तर तिने पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं टॉयलेट क्लिनर पिण्याचं सुद्धा नाटक केलं. पोलिसांनी तिला त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण हे सर्व तिचं नाटक सुरू होतं, त्यामुळे तिला डिस्चार्ज दिला गेला. पोलिसांनी आणखी बारकाईने तपास केला. पोलिसांनी ग्रीष्माचे call records, chats, text messages आणि इंटरनेट सर्च हिस्ट्री सुद्धा चेक केली. ग्रीष्माच्या डिलीट केलेल्या व्हॉट्सअप चॅट्समध्ये ग्रीष्माने तिच्या घरी शेरोनला स्वतः बोलावलं होतं हे कळलं. 22 ऑगस्ट 2022 रोजी ज्यूस चॅलेंजच्या नावाखाली greeshma त्याला पॅरासिटामॉलच्या गोळ्या ज्यूसमध्ये टाकून पाजणार होती, हे तिच्या क्रोम सर्च हिस्ट्रीतून सिद्ध झालं. ग्रीष्माने शेरोनला मारण्यासाठी एका केमिकल हर्बिसाइडचा वापर केला होता. हे हर्बिसाइड हे एक असं रसायन आहे जे जंगली वनस्पती आणि गवत नष्ट करण्यासाठी वापरलं जातं. ग्रीष्माच्या काकांनी तमिळनाडू Kerala बॉर्डरवर असलेल्या एका फर्टिलायझर डेपोमधून 500 ml herbicides विकत घेतलं होतं. हे हर्बिसाइड इतकं घातक होतं की केरळ सरकारने त्यावर बंदी घातली होती. ग्रीष्माने इंटरनेटवर सर्च केलं की हे हर्बिसाइड शरीरावर कसा परिणाम करतं. ग्रीष्माला हे ठाऊक होतं की शरीरात गेल्यावर त्या रसायनामुळे केवळ एका तासात किडनी, फुफ्फुस आणि यकृतावर परिणाम होतो. हे सगळे पुरावे दाखवल्यानंतर ग्रीष्माने गुन्हा कबूल केला. या सर्व प्रकरणावर कोर्टाने असा निर्णय दिला की ग्रीष्माने शेरोनला निर्दयीपणे ठार मारलं आणि हे हत्या प्रकरण रेअरेस्ट ऑफ the रेअरमध्ये गणलं जातं. शेरोन जो ग्रीष्मावर जीवापाड प्रेम करत होता, तिनेच त्याला इतक्या यातना दिल्या होत्या की शेरोनला शेवटच्या दिवसांमध्ये पाणी सुद्धा पिता येत नव्हतं. तरी सुद्धा तो ग्रीष्मावर इतकं प्रेम करत होता की तो मृत्यूला सामोरं जात असताना सुद्धा त्याने तिला दोषी ठरवलं नाही.
ग्रीष्माने तिच्या बचावात कोर्टाला पत्र लिहून तिच्या कमी वयाची आणि आधी कोणत्याही गुन्हेगारी नोंदी नसल्याची माहिती देऊन शिक्षा कमी देण्याची विनंती केली. परंतु कोर्टाने हे मान्य केलं की अशा क्रूर आणि कपटी व्यक्तीला सुधरवता येईल याची कोणतीही गॅरंटी नाही, म्हणून कोर्टाने कलम 302 अंतर्गत ग्रीष्माला फाशीची शिक्षा दिली. ग्रीष्माने हे कबूल केलं की तिने शेरोनला 2 महिन्यांमध्ये 10 वेळा मारण्याचा प्रयत्न केलाय, पण या फाशीच्या शिक्षेविरोधात ती सुप्रीम कोर्टात अपील करून या शिक्षेपासून वाचू शकेल. आता भविष्यात काय होईल हे वेळच ठरवेल. अशाच crime स्टोरीज जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.